उदगीरी मिनी कास पठार विविध रंगी फुलांनी बहरले, पर्यटकांचा ओघ वाढू लागला. नैसर्गिक सौंदर्याने संपन्न असलेल्या शाहूवाडी तालुक्याच्या उत्तर भागातील उदगीरी मिनी कास पठार विविध रंगी फुलांनी बहरले असून पर्यटकांचा ओघ वाढू लागला आहे. पठारावर बहरलेली निलिमा, पांढरा गेंद, सीतेची आसवे, जांभळी मंजिरी, दीपगालीच्या निळाशार आभाळी फुलांनी पठार बहरले आहे. सध्या हे पठार बघण्यासाठी सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यातून पर्यटक येत असून पठारावरील विविध जातींच्या फुलांचा मनमुराद आनंद लुटत आहेत. पठाराकडे जाण्यासाठी शिराळा, कोकरूड, शेडगेवाडी, चरण, आरळा, शित्तूरवारून राघुवाडा ते कास पठार असा मार्ग आहे. शित्तूरवारून ते कास पठार नागमोडी वळणाचा मार्ग डांबरीकरणाचा आहे. हे पठार रस्त्यालगत असल्याने पठारावर पर्यटकांची गर्दी वाढू लागली आहे. मराठीचे शिराळा शहर विशेष प्रतिनिधी शिवाजी कुंभार यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.